नमस्कार, आज आपण बोटनेकमध्ये हे ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत आणि ते प्रिन्सेस कट कटोरी शिकणार आहोत. ज्या ताईंना ब्लाऊजला कटोरी आवडतं पण टोकं आलेलं आवडत नाही तर त्यांनी अशा पद्धतीचं कटिंग करा. हे ब्लाऊज अंगात खूप सुंदर बसतं, दिसताना प्रिन्सेस कट सारखंच हे दिसतं. त्यासाठी इथे घडीचा पेपर घेतलेला आहे. नेहमीच्या पद्धतीने मागचा भाग पुढचा भाग आपण सोबत काढणार आहोत. आता आज आपण हे कटिंग शिकणार आहोत 34 छातीच्या मापाचं. सुरुवातीला आपण इकडनं 1.5 इंच अंतर सोडणार आहोत. जर तुमचा कप साईज जास्त मोठी असेल तर तुम्ही हे 1.5 इंचाऐवजी हे अंतर 2 इंच सोडायचं आहे. छातीच्या गोलव्यानुसार आपल्याला हे अंतर सोडायचं आहे. छातीचा आकार जर जास्त मोठा असेल तर तुम्ही हे 1.5 इंचाऐवजी 2 इंच घ्या आणि कमी मीडियम असेल तर हे अंतर आपल्याला 1.5 इंचच ठेवायचं आहे. त्यानंतर इथे ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन, 14 इंच ब्लाऊजची उंची आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 15 इंच. ब्लाऊजची उंची तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आता हे बोटनेकमध्ये आहे म्हणजे गळा छोटा आहे, पुढचा गळा आपण मोठा घेणार आहोत, मागचा गळा आपण छोटा शिवणार आहोत. मग आपल्याला शोल्डर मुंड्याच्या मापांमध्ये बदल करायचे असतात. आता 34 छातीचा आहे त्यामुळे शोल्डर आपण घेणार आहोत 6.25 इंच. जेवढा गळा छोटा तेवढा शोल्डरचं माप मोठं होत असतं आणि जेवढा गळा मोठा तेवढं आपल्याला शोल्डरचं माप छोटं घ्यायचं असतं. मुंडा घ्यायचा 6.25 इंचाचा. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग अधिक शिलाई मार्जिन घ्यायची. आता 34 छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भाग आला 8.5 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं, समोरून बघताना अगदी प्रिन्सेस कट सारखंच दिसतं. शिवण्याची पद्धत पण अगदी सोपी आहे, फक्त ही कटोरी आपल्याला कपड्यावर वाढवावी लागते. तर वाढवायची कशी हेही सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कमर घेराचं अंतर जर घ्यायचं असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन असं माप टाकायचं किंवा नाही टाकलं वरून खाली जोडून घेतलं तरी चालेल, दोन्ही पद्धतीने तुम्ही करू शकता. मुंढ्याचा आकार देण्यासाठी ह्या पॉइंट पासून इकडे अर्धा इंचाचं मार्किंग करायचं, इकडे अर्धा इंचाचं मार्किंग करायचं, वरती शोल्डर पर्यंत हे मार्किंग जोडून घ्यायचं. हे आकार देण्यासाठी आपण हे मार्किंग केलेलं आहे. ही मधली जी रेषा आहे तिथून बाहेरच्या बाजूला 1 इंचाचं मार्किंग करायचं आणि ह्या पॉइंटला मॅच करत आपण हा मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. पूर्ण वरतीपर्यंत हात नेण्याची काही गरज नाही. आणि ह्या पॉइंट पासून इकडे 1 इंचाचं मार्किंग करायचं आणि हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार. त्यानंतर आपल्याला घ्यायची गळाखोली 3.75 इंच, 3.75 इंचाचं मार्किंग केलं आणि पुढच्या गळ्याची उंची तुम्ही 5.5 पर्यंत घेऊ शकता. आता पुढचा गळा 5.5 इंचाचा आहे, अर्धा इंच ॲड केलं 6 इंच. हे झालं 6 इंचाचं मार्किंग. आता हे वरचं जे मार्किंग आहे, ज्या त्यांना खालचं मसरट नकोय त्या खालचं अंतर इथे कमी करू शकता. मग खालचं अंतर आपण इथे 2.5 इंच घेऊया.
कारण कधी कधी काय होतं, हे जे वरचंच अंतर आपण खाली टाकलं तर इथला भाग पसरट होतो, मग काही ताईंना ते आवडत नाही. जर तसं नको असेल तर तुम्ही इथलं खालचं अंतर तुमच्या पद्धतीने 2-2.5 करू शकता, म्हणजे पाहिजे तसं इथे कमी जास्त हा बदल करू शकता. इथे गळ्याला आकार देऊन घ्यायचा. त्यानंतर खालच्या बाजूला आपण योगपट्टीसाठी 2 इंचाचं मार्किंग करणार. ह्या पॅटर्नमध्ये योगपट्टी निघत नाही, योगपट्टी आपल्याला सेपरेट काढावी लागते. मग त्याचं कटिंग आपण डायरेक्ट कपड्यावर केलं तरी चालतं, पेपरवर केलं तरी चालतं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. सगळ्या मापांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार तुम्ही तुमच्या मापाचा व्हिडिओ शोधून तसं कटिंग करा, कारण प्रत्येक मापानुसार हे शोल्डर मुंड्याची, गळा खोलीची सगळी मापं बदलत असतात. इथून पुन्हा वरती मी 2 इंचाचं मार्किंग करते आणि गळ्यापासून तिरकस हे जोडून घेते. त्यानंतर आपल्याला ह्या पॉईंटपासून घ्यायचं आहे कटोरी राऊंड. कटोरी राऊंड घ्यायचा आहे 7.5 इंच. हे 7.5 इंचाचं मार्किंग केलं, हे आंतरपट्टीने जोडून घ्यायचं. ज्या ठिकाणी आपण हा कटोरी राऊंड घेतलेला आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आणि मध्यापासून आपल्याला खाली मार्किंग करायचं आहे 2 इंचाचं. आता इथे कटोरी निघते, फक्त आपल्याला कपड्यावर वाढवावी लागते, लक्षात घ्या. हे साधं कटोरी पण झालं आणि प्रिन्सेस कट कटोरी पण झालं, दोन्ही पद्धती एकाच पॅटर्नमध्ये आपल्याला दोन्ही कटिंग शिकायला मिळाली. त्यानंतर मुंढ्याचा आकार द्यायचा. मुंढ्याचा आकार देताना ह्या पॉईंटपासून आतल्या बाजूला 1.5 इंचाचं मार्किंग करायचं आणि हे पॉईंट मॅच करत आपल्याला हा कटोरीचा आकार द्यायचा. साईड पीस कडनं हात गोल करत वरती गळ्याकडे जोडून घ्यायचा. आणि हा टक्सचं शिवण करताना आपल्याला आडवा 1.5 इंच, कारण हा कट करून टाकायचा, जर शिवायचा असेल तेव्हा आडवा 1.5 आणि उभा 3 करायचा. आणि आता आपण हा प्रिन्सेस कटचा बनवतोय म्हणून थोडंसं पॅटर्नमध्ये बदल करायचा, तर तो काय तेही बघूया. पहिले हा टक्स आखून घेतला आणि गळ्यापासून आपल्याला हे 3 इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि हा प्रिन्सेस कटचा गोलाकार द्यायचा आहे. हे अशा पद्धतीने आपलं हे पॅटर्न आखून झालेलं आहे. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे ते बघूया. पॅटर्न बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. पॅटर्न मधला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे, म्हणजे न लिहिता वाचता येणाऱ्या ताई पण पॅटर्न कटिंग करून ब्लाऊज शिवू शकतात. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता हा झाला पुढचा भाग, हा झाला मागचा भाग. हे जे आपण 1.5 इंच वाढवलेलं होतं ते आपण मागच्या भागातून काढून टाकणार आहोत. वाढवलेलं अंतर हे फक्त पुढच्या भागासाठी आहे, मागच्या भागासाठी नाही. कमी वेळात पेपर पॅटर्न तयार व्हावं त्यासाठी आपण हे अंतर वाढवून घेत असतो. पॅटर्न बनवताना पट्टीचा वापर करा, म्हणजे तुमचे आकार व्यवस्थित येतील, पॅटर्न चुकणार नाही.
व्हिडिओ बघत असताना तुम्ही ब्लाऊज शिवला तेही मला कमेंट करा, कसं बसलं ब्लाऊज तेही सांगत चला. तुमच्या काही अडचणी असेल ते विचारत चला. आपल्या ऑनलाईन क्लासची नवीन बॅच, एक बॅच संपली आहे, नवीन बॅच सुरू होणार आहे. जर तुम्ही क्लास संदर्भात इच्छुक असाल तर स्क्रीनवर माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे, ह्या नंबरवर तुम्ही माझ्याशी संपर्क करून क्लास संदर्भातली सगळी माहिती मिळवू शकता. आता इथे गळाखोलीचं अंतर टाकूया. जशी आपली नवीन बॅच तयार होईल तसं तुम्हाला क्लासमध्ये ॲडमिशन संदर्भात तुम्हाला फोन केला जाईल. आम्ही तुम्हाला फोन करणार आणि जशी आपली बॅच चालू होईल तसं तुम्हाला सांगितलं जाईल. इथे आपण गळाखोलीचं अंतर घेणार 3.75 इंच, मागचा गळा आहे 3.75 इंचाचा, एक अर्धा इंच ॲड केलं 4.25 इंच. हा बॉक्स तयार करून घेऊया. क्लासमध्ये तुम्हाला शिवण चार्ट वगैरे सगळं दिलं जातं, लक्षात घ्या. क्लासमध्ये तुमच्या सगळ्या अडचणी दूर केल्या जातात. त्यानंतर आपल्याला हा खालचा टक्स घ्यायचा आहे आडवा 4 इंचाचा आणि उभा टक्स आपण घेणार आहोत 4.5 इंचाचा. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. आता याचं कटिंग करून घेऊया. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर ठेवायचं कसं, वाढवायचं कुठे हे समजावून सांगते. कटिंगची पद्धत ही अगदी सोपी आहे. गळ्याचा आकार कापूया. जर तुम्ही हे साधंच बोटनेक कटोरी ठेवलं तर तुम्हाला हा आकार कट करायचा नाहीये, नेहमीच्या पद्धतीने टक शिवायचा आहे. कपड्यावर ही कटोरी साध्यामध्ये असेल तर वाढवायची नाही, पण आपण ही प्रिन्सेस कट करतोय तर ही कटोरी आपल्याला वाढवावी लागते. आता याचं कटोरीचं कटिंग करून घेऊया. हा जो आपण टक्स आखलेला आहे तो कटिंग करायचा, हा भाग काढून फेकून द्यायचा. ही कटोरी खूप सुंदर अंगात बसते, मात्र ही कटोरी आपल्याला कपड्यावर वाढवावी लागते. तर कपड्यावर आपल्याला ह्या दोन बाजू वाढून घ्यायच्या आहेत, ज्या आपलं कटिंग केलेलं आहे. पूर्ण वरपासून इथपर्यंत हा जो गोलाकार आपण कट केलेला आहे तो पूर्ण तुम्हाला शिवण्यासाठी जेवढा कपडा लागतो पाव ते अर्धा इंच तेवढं वाढून घ्यायचं आहे. म्हणजे शिवल्यानंतर जेव्हा आपण हे जोडणार तर आपल्याला साईड पीसला जोडताना कटोरी कुठलाही कमी पडायला नको, अंगात बसताना कटोरीचा आकार छोटा व्हायला नको, त्यामुळे आपल्याला हे शिलाई मार्जिन वाढवायचं. आणि बाकी सगळे भाग उभ्यात किंवा आडव्यात तुमच्या ब्लाऊजच्या डिझाईननुसार ठेवायचे आहे. फक्त हा कटोरा कपड्यावर ठेवताना क्रॉस कपड्यामध्ये आपल्याला याचं कटिंग करायचं आहे, कारण क्रॉस कपड्यामध्ये केल्यामुळे तो ताणतो अंगामध्ये अगदी व्यवस्थित बसतो, त्याच्यामुळे कटोरीचं कटिंग हे आपल्याला क्रॉस कपड्यामध्ये करावं लागतं. आता आपण योगपट्टीचं कटिंग बघूया.
योगपट्टीचं कटिंग करताना इथं कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन हे माप घ्यायचं. इकडनं 3 इंचाचं मार्किंग करायचं, इकडनं 3 इंचाचं मार्किंग करायचं. योगपट्टीचं कटिंग अगदी सोपं आहे, तुम्ही ते डायरेक्ट कपड्यावर करा, शक्यतो काही पेपरवर नाही केलं तरी चालेल. इकडनं 1 इंचाचं मार्किंग पुन्हा वरती करायचं आपल्याला योगपट्टीचा गोलाकार देण्यासाठी, आणि योगपट्टीचा गोलाकार हे रेषेच्या थोडासा खालून द्यायचा, म्हणजे ही योगपट्टी खूप सुंदर बसते, छातीवर चढत नाही. हे अशा पद्धतीने आपलं हे योगपट्टीचं कटिंग करायचं आहे. सेम अशाच पद्धतीने ह्या ब्लाऊजचं कटिंग करा. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपले यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार तुम्हाला जी आवडेल ती ब्लाऊजला बाही लावा आणि तुमच्या मापाचं सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.